का बरं वैष्णवीचा सासरा शरद पवारांचा खंदा समर्थक आहे का? त्यांच्या पक्षाला फंडिंग करतोय म्हणून? तुम्ही पोलीस स्टेशनचा सहारा घ्या, पण ह्या तमासगीर बायकांचा घेऊ नका. ह्या तमाशा मांडतात आयुष्याचा. लाजा वाटू द्या तुमचं ना, चुल्यात घाला ते राजकारण. इतके खालच्या थराला इतके नका ना खाली येऊ, इतके फार सांगितलं ना मी की इथंच जर अमृता फडणवीस सोबत फोटो असते ना त्या करिश्माची, त्या वैष्णवीच्या नंदेची, नाचली असती थोबाड तोंडाची मडकी. अग ग ग ग, चुकीची असेल ना तिचा बाजारच उठवणार, चुकीचा असेल ना त्याचा बाजार उठवणार. समाजाला त्यांचा चेहरा कळलाच पाहिजे त्या मताची. प्रेम प्रकरण आहे, दोघांच्या संमतीने झालेलं होतं. नंतर काहीतरी अडचणी दोघांच्याही आलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि मग ते तुमचं भांडण चालू झालं. हे समंजस. नमस्कार, जय हिंदू राष्ट्र. कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर आपण लोकांनी बघितलंच असेल वैष्णवीचा जो प्रकार झालाय त्याच्यानंतर काय बोलतात ना, ज्यांना फक्त भांडवल पाहिजे असतं मीडिया समोर येण्यासाठी, सत्ताधारी पक्षावर शिंतोडे उडवण्यासाठी, किंवा जी व्यक्ती त्यांना आवडत नाही तिच्या विरुद्ध काही भेटलं ना मग काय भांगडाच करायचा. तर ती लोक अगदी आता अशी नाचतच आहेत डीजे लावूनच. त्याच्यामध्ये सगळ्यात पुढं आहेत त्या मडक्या तोंडाच्या सुषमाबाई आणि खडसेंची मुलगी रोहिणी खडसे. काय त्यांना पण अडचणी रुपाली चाकणकरांमुळं मला काही माहिती नाही. पण मी आज आहे ना एक रील टाकलेली बघा, सिंधुताई सपकाळ यांची बाईट आहे ती, आणि माई बोलल्या होत्या की बाईच बाईची दुश्मन असते. माईंचे शब्द होते की मला माहिती नाही पण महिलांनी मला कधी मदत केली नाहीये. मला जर एखाद्या पुरुषाने भाकरी दिली असेल तर त्याच्या बायकोला, म्हणजे तिच्या नवऱ्याने जर मला भाकरी दिली तर त्या बाईला फार राग यायचा माझा, फार रागराग ती माझी करायची. ही पद्धत आहे बायकांची, जळणं कुजणं, कर्तबगार बायकांवर किंवा ज्या कर्तृत्ववान आहेत किंवा भैया आम्ही का नाही आम्ही, तर तसं ते मी परवा बोललेच की रुपालीताईंवर आगपाखड चालू आहे. त्याच पद्धतीत मध्ये वैष्णवीला ठीक आहे, वैष्णवी तुमच्यापर्यंत आली नसेल, सुषमा आणि खडसेबाईपर्यंत, रोहिणी खडसेपर्यंत, बरं ठीक आहे जाऊ द्या. वैष्णवीचे जाऊ तर दररोज बोलते मीडिया समोर, तुमच्यातलं कोणी तिला भेटायला गेलं नाही का बरं वैष्णवीच्या जावेला? किंवा तिला घेऊन कोणी पत्रकार परिषद घेतली नाही, तिची विचारपूस करायला का बरं तुम्ही लोक गेले नाहीत?
वैष्णवीच्या जावेची विचारपूस करायला का नाही गेले तुम्ही लोक? म्हणजे तुम्ही काय करता, तुम्ही शोधत असता सत्ताधारी पक्षाच्या विरोधातलं कुणी असेल ना, कुणी महिला असेल, मग ती निर्मला असू दे. आता निर्मलालाही अनुभव आला असेल, ते कोणचं गाव आहे तिकडं, ते तिचं सांगोल्याच्या तिकडं निर्मला यादव माहिती असेल ना? काय केलं या बायकांनी, वाटोळ केलं तिचं पण. कदाचित ते समंजसपणाने तिला जर कुठेतरी त्या देशमुखला पण सांगितलं असतं, तिलाही सांगितलं असतं काय असेल त्यांचं ते, तिचा जर नवरा आहे तो तर जुळवून देण्याचा प्रयत्न केला असता, तमाशा न मांडता त्यांचा, तर आज तिचंही आयुष्य बरबाद झालं नसतं. काय झालं मला सांगा. ते एकदा त्यांनी त्याचं तिचं भांडवल करून घेतलं, एकदा तिचा उपयोग केला, पडली तिकडे ती आपली, तिकडं तू मर, तुझ्या डोक्यावर परिणाम होऊ दे नाही तर काही होऊ दे, आता काही घेणं नाही त्यांचं. एकदा त्यांनी उड्या मारल्या. हे शोधत असतात. म्हणून मला ज्या सत्ताधारी पक्षातल्या कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, यांच्यासोबतचे तुमचे काही भांडणं असेल नाही का, बायका असतील त्यांच्या किंवा काय, तर त्यांना मला सांगायचंय, बाई ग तुम्ही पोलीस स्टेशनचा सहारा घ्या, पण ह्या तमासगीर बायकांचा घेऊ नका. ह्या तमाशा मांडतात आयुष्याचा, लक्षात घ्या. या बायका आयुष्याचा तमाशा मांडतात, काही साध्य होत नाही त्याच्यातनं, पण तुमचा मात्र खेळ खंडोबा करून ठेवतात आयुष्याचा. त्यांना फक्त भांडवल पाहिजे असतं बस, कारण त्यांना तशी कॅमेराच पुढे येणार नाही ना त्यांच्या, तसा माईकच पुढे येणार नाही त्यांच्या. ही रियालिटी आहे. त्या शोधत असतात, कुणी आहे का सत्ताधारी पक्षावर शिंतोडे उडवणारी बाई, कुणी आहे का मुलगी सत्ताधारी पक्षातल्या एखाद्या कार्यकर्त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवली, तिला धोका दिला, मग तिला धरायचं, तिचं आयुष्य सगळं मांडायचं त्या सोशल मीडियावर, पार तिचा खेळ खंडोबा करायचा, पार सोडून द्यायचं नंतर तिला काय करते एकदा आम्हाला नाही माहिती काय. ही पद्धत या बायकांची आहे विरोधी पक्षातल्या, ह्या ज्या दोघी तिघी जणी आहेत ना या नाचणाऱ्या यांची. त्याच्यामुळं मला सांगायचंय की बाई ग, संविधान आहे, कोर्ट आहे, कदाचित त्यावेळेला कुठंतरी तुम्हाला वाटत असेल की आम्हाला आधार मिळाला, आमची पोलिसांनी दखल घेतली, नंतर फार त्रास होतो, नंतर तुम्हाला पश्चाताप होतो या गोष्टींचा. ह्याचं कारण मी सांगते, माझी सुद्धा संस्था आहे, माझ्याकडे अशा केस येतात आणि ज्या वेळेला माझ्याकडे अशा केस येतात ना, मी सांगते ना की मला बोलल्या जातं, ताई तुम्ही मांडा आमचा विषय, बऱ्याच बायका म्हणतात मांडा आमचा विषय. नाही ग, मी समजावत असते त्यांना, आज मी विषय मांडेल, उद्या काय होणार, काय होणार, इथे विषय मांडून तुम्हाला न्याय मिळणार आहे का? ठीक आहे, जर ती व्यक्ती तशी असेल ना की ती महिलांना फसवतच असेल तर त्याचा चेहरा मी नक्की समाजाला दाखवेल की ही व्यक्ती आहे, ही महिलांना फसवतीये, याच्यापासून सावध राहा नक्कीच. परंतु जर तुमचं प्रेम प्रकरण आहे, दोघांच्या संमतीने झालेलं होतं, नंतर काहीतरी अडचणी दोघांच्याही आलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि मग ते तुमचं भांडण चालू झालं, हे समंजसपणाने तुम्ही मिटवा, एकत्र या, अन्यथा समंजसपणाने लांब जा. ह्याच्यातनं निष्पन्न काहीच होणार नाही. मनस्ताप तिलाही, मनस्ताप त्यालाही.
या बाजारू बायकांच्या नादी लागू नका तुम्ही. या तुमच्या आयुष्याचा खेळखंडोबा करून ठेवते का नाही मला सांगा ना. वैष्णवीच्या जावेला का बरं नाही घेते या पत्रकार परिषद तिला सोबत घेऊन? का बरं यांना कोण कोण उकरून उकरून काढता येते एक एक? याची भावजाई, त्याची बायको, अमक्याची ती, तमक्याची ती, शिरसाटच्या पोराने लग्न केलं त्याची बायको, काय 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 का बरं? महाराष्ट्रामध्ये शेकडो केसेस दररोज होत आहेत सर्वसामान्य घरामध्ये. एखादी सर्वसामान्य घरातली घ्या ना महिला, एखादी भगिनी घ्या, एखादी गरीब घरातली मुलगी घ्या की जिचा सर्वसामान्य घरातल्याच मुलाशी काहीतरी वाद झालेला आहे. पण नाही, तुम्हाला कोण पाहिजे? राजकीय क्षेत्रातले. सर्वसामान्यांकडे नाही तुमचं लक्ष. मग जी महिला सर्वसामान्यांच्या केस लढतीये रुपाली चाकणकर, ती तिला मात्र ट्रोल करायचं. तिच्याकडे सगळे झोपडीतले बंगल्यातले सगळे जात आहेत तिच्याकडे. तुम्ही कोण धरतायत? फक्त राजकारणी, फक्त विरोधी पक्ष, म्हणजे काय सत्ताधारी पक्ष. तुम्ही विरोधी पक्षातले आहात, तुम्हाला फक्त तुमच्या विरोधातला पक्ष आहे ना, त्यातलं कुणी येतंय का, त्यातली महिला कुणी येते का, आमच्याकडे कंप्लेंट करतील का, बस तीच पाहिजे आम्हाला. हे तुमचं मत आणि या विचाराचे तुम्ही. बरं, यांच्या या विचाराने महिलांना न्याय मिळणार आहे का हो? मिळणार आहे का? काय होणार? त्या महिलेला घेणार, तिचा तमाशा मांडणार 4 दिवस. तुम्हाला माहिती आहे याचे परिणाम काय होत आहेत? ह्याचे परिणाम काय होत आहेत की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या मुलीला, महिलेला घेऊन तिच्या आयुष्याचा तमाशा मांडताना सोशल मीडियावर, त्यावेळेला कदाचित त्या व्यक्तीसोबत तिचं भांडण झालं असेल, ब्रेकअप झाला असेल, डिवोर्स झाला असेल, काय असेल ती, आणि ती त्याच्यापासून ज्या वेळेला बाजूला होती ना, त्यानंतर तिच्याशी लग्न करायला कोणीच तयार होत नाही. त्याचं कारण काय? ए बाबा, हिनं त्याचा तमाशा मांडलाय, कुठं बसता हिच्या नादी लागत. अशा सुद्धा केस आहेत बरं का. त्या महिलेशी, त्या मुलीशी परत कुणी ना नातं जोडायला तयार होत नाही. ए बाई बेकारी बाबा, कोणीच्या नादी लागेल, हिनं बघितलं नाही त्याचे हाल कसे केले. तेच जर तुम्ही समंजसपणे नाही पटत ना, थांबवा, मनस्ताप वाढवून घेऊ नका, तुमचा ताण वाढवू नका. त्या समोरच्याला सजा द्यायची आहे, समोरच्याला बदनाम करायचंय, याच्या नादामध्ये तुमचा आयुष्याचा तुम्ही खेळखंडोबा करून ठेवताय. कायदेशीर त्याला नक्कीच तुम्ही सजा द्या, पण तुम्ही सोशल मीडियावर का मांडताय प्रत्येक गोष्ट, का मीडिया समोर येत आहे प्रत्येक गोष्टीला? या असल्या बायकांचं तुम्ही वटकन कशाला घेताय? त्यांचं ते वटकन निघलं की सगळा तुमचा काला होऊन जाईल त्या ताटातला. माहितीये ना, ग्रामीण भागात ताटाला वटकन लावायची, तसंही वटकन तेवढ्या पुरतं असणार बरं का. त्यांचं काम झालं ना ते बाजूला निघणार, तुमचा अख्खा काला करून देणार ताटातला, म्हणजे तुमच्या संसाराचा अक्षरशः आहे ना खेळ खंडोबा करून ठेवणार आहे बायका. त्याच्यामुळं ह्यांच्या नादी लागताना विचार करा.
त्यांच्याकडे केस देताना विचार करा. यांच्याकडे ज्या केस आतापर्यंत गेल्या त्यातल्या किती टक्के महिलांना न्याय दिला या बायकांनी, ज्या मीडिया समोर घेऊन बसल्यात ना दुकान मांडून प्रसिद्धीसाठी, किती टक्के महिलांना न्याय दिलाय? ती स्वारगेटची घटना त्या पोरीची, मिळाला तिला न्याय आहे ना? कोर्टात चालू आहे ना तिचं जे काय ते. मला सांगा, ज्या वकिलाने स्वारगेटच्या घटनेमधल्या, मी तेव्हाही सांगितलं होतं, तो वाजिद खान का काय त्याचं नाव, सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे तो वकील, त्याने त्या महिलेवर, त्या मुलीवर काय आरोप लावले होते? स्वइच्छेने तिने पैसे घेऊन त्याच्याकडून दोघांच्या संमतीने संबंध झाले, त्याला कसा काय बलात्कार स्वरूप देता, हे त्याने मीडिया समोर सांगितलं. त्याच्यानंतर काय झालं, असीम सरोदेने उडी मारली त्याच्यामध्ये. मला सांगा, वाजिद खानला काढलं का हो? बार काउन्सिलिंग मधून केलाय का? बार काउन्सिलिंगने एक विचार केला, काढू शकतात हे. त्याची जी काय हे आहे सनद आहे ती कॅन्सल होऊ शकत होती, झाली कॅन्सल? नाही ना. हे ना, हे यांचे त्यांचे बरोबर असं, हा, त्यांच्या त्यांच्या माणसांना त्यांना वाचवायचं असतं आणि त्याच्यात बळी सर्वसामान्यांचा जातो. का बरं त्यावेळेला नाचले नाही? का बरं तो वाजिद खान अजूनही तोच बोललेला होता ना मीडिया समोर. फार भयंकर प्रकार आहे फार. या पुन्हा सांगते मी की या तमाशगीर राजकारण्यांच्या नादी लागताना आहे ना, तुमच्यावर काही अडचणी आल्या असतील ना, मी म्हणते संविधान आहे, पोलीस स्टेशन आहे, ह्यांची मदत घेऊन तुम्ही तिथपर्यंत जाल, ठीक आहे, त्यांना घाबरून ते गुन्हे दाखल करून घेतील, त्या लोकांना अगोदरही घेतात, असं नाही घेतले ना तुमच्याकडे बरेच पर्याय आहेत. बरं, मला काय म्हणायचंय, तुम्ही त्यांच्या पुढे ही अट मांडा ना की आम्हाला तिथपर्यंत तुम्ही मदत करा, सोशल मीडियावर आमचं भांडवल करू नका, बघा ते तुमची केस घेतात का. ज्या पीडित महिला आहेत ना त्यांच्याकडे जातात, त्या महिलांना मला सांगायचंय की तुम्ही ना त्या बायकांना सांगा आम्हाला मदत करा बरं का, पण सोशल मीडियावर मांडू नका, बघा तुम्ही त्या करतात का मदत तुम्हाला. जवळ उभं का ए फोन ठेवून देतील. काल मी रेकॉर्डिंग ऐकत होते, रेकॉर्डिंग ऐकवता ऐकवता एक वेगळी रेकॉर्डिंग चालू झाली होती. ती वेगळी रेकॉर्डिंग म्हणजे काय होती, एका पुरुषाची, मला महिलांचेही फोन येतात आणि पुरुषांचेही येतात, पीडित बरं का, त्या पुरुषाची त्या रेकॉर्डिंग होती बायकोबद्दलची. मला तमाशा मांडायला आवडत नाही हो. मी जर हे ऐकवत बसले ना तर किती काही माझे व्हिडिओ पळतील आणि मला किती काही विषय आहेत दररोज बोलायला, पण मी कुणाचं आयुष्य बर्बाद करत नाहीये माझ्या फायद्यासाठी, तो माझा स्वभावच नाहीये. कधीच मी माझ्या फायद्यासाठी कुणाचं आयुष्य बर्बाद करत नाही आणि कुणाचंही भांडवल करत नाही, कुणालाही मांडत नाही.
सोशल मीडियावर त्यांच्या ह्याचं मांडत नाही मी, माझ्या फायद्यासाठी नाही. चुकीची असेल ना तिचा बाजारच उठवणार, चुकीचा असेल ना त्याचा बाजार उठवणारच, समाजाला त्यांचा चेहरा कळलाच पाहिजे त्या मताची. परंतु जर असं काही असेल ना तर मी नाही हो त्याचा, म्हणून ते मी कट केलं की अरे नको, ठीक आहे. त्या दोघं नवरा बायकोची भांडणं झाली होती, मतभेद म्हणजे होतं, तिने मान्य केलं तिचं की हो ताई चुकलं माझ्याकडनं, ह्याच्यानंतर माझं चुकणार नाही. आणि ती रेकॉर्डिंग चुकून ती ऑन झाली, म्हणून मी घाईघाई ती बंद केली. की ती जरा कसं असतं ना, त्याने तिची तक्रार केली होती माझ्याकडं, त्याच्यात एक जण म्हणतो चुकीचे रेकॉर्ड काहीतरी पर्सनल होतं का म्हणून तुम्ही काहीतरी, अरे तुझ्या डोक्यात त्यांना घाणच भरलेली तुमच्या, तुम्हाला चांगलं दिसणारही नाही, तुम्हाला म्हणजे नाहीच पटणारच नाही तुम्हाला चांगलं, वाईट मात्र तुम्हाला. मी जर त्या रेकॉर्डिंग ऐकवल्या किंवा मी जर अशा या ज्या केस येतात ना माझ्या, त्या नावासकट तुम्हाला सांगितल्या, गावासकट सांगितल्या, तुम्हाला फार आवडणार त्या, नाही लय आवडणार त्या, फोटो बिटो टाकून मी काय सांगायचं तुम्हाला आवर्जून नाही, नका रे करू असं. कुणाचं तरी आयुष्य बर्बाद होतंय याने, लक्षात घ्या, कुणाचा तरी संसार तुटतोय याने, नका करू असं, काही साध्य होणार नाहीये तुम्हाला यातनं. बाकी काय, आजचा विषय जो होता तो हाच होता की हे लोक का बरं वैष्णवीच्या जावेला सोबत घेऊन ह्या बायका का बरं नाही मीडिया समोर येते, या ना तिला पण घ्या, का बरं वैष्णवीचा सासरा शरद पवारांचा खंदा समर्थक आहे का, त्यांच्या पक्षाला फंडिंग करतोय म्हणून, त्याचा नको, त्याच्या विरोधात नाही बोलायचं.